नमस्कार. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण 15वा श्लोक बघणार आहे उपनिषदाचा. नारायण नमस्कृत्य नारायण चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये. असा हा 15वा श्लोक आहे. कर्तव्याला प्रेरणा देऊन हा देवांनाही उपकृत करतो. चैतन्याच्या अधिष्ठानात हा आकाशात तळपत असतो. देवांनाही तो सन्मार्गावर ठेवतो आणि त्यांच्याही हिताला हा आदित्य वात्सल्याने जपत असतो. कारण सर्व देवांच्याही आधी त्याचा जन्म झालेला आहे. त्यामुळे त्याला वडीलपणा सहजच प्राप्त झाला आहे. दैदिप्यमान भास्कर जो आहे आणि परम आधाराने वेदांनीही ज्याचा गौरव केला आहे, अशा या दीनमणीला आम्ही वारंवार नमस्कार करतो. रुच ब्राह्म जनयंत देवा अग्रे तद ब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवो असन्वशे. ब्रह्माचे तेज प्रकटले ते आदित्य रूपानेच प्रकटले आहे. तो अनंत अव्यक्त असतानाही सूर्यरूपाने व्यक्त झाला आहे. जेव्हा देवांनाही अशी ज्ञानप्राप्ती झाली तेव्हा ब्रह्मरूप हा गभस्ती असा बोध त्यांना झाला आणि मग त्यांनी अंतःकरणाने आनंदाने त्यांची अंतःकरणे आनंदाने उचंबळली. साधकांना त्यांनी आशीर्वाद दिला. शुद्ध ज्ञान मिळवून जो कोणी आदित्याला ब्रह्मभावाने भजेल सर्व देव त्यास वश होतील. आदित्याची उपासना करताना मूळ ब्रह्मामधून दृष्टी ढळू नये, कारण येथे पुन्हा पुन्हा सांगितले आहे की ब्रह्माचे ज्ञान घेणे हे सर्वप्रथम इष्ट आहे. तसेच मनातील वासना ज्ञानाच्या आड येतात, त्यामुळेच उपासकांना त्या भिन्न भिन्न मार्गावर नेतात. आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आपल्या साधनेचा उपयोग करण्याचा मोह होतो आणि स्वार्थी अहंकार त्यांना चुकीच्या मार्गावर नेतो. तसेच मग शत्रूंचा प्रतिकार करण्यासाठी हे लोक नाना अनुष्ठाने आणि व्रते करतात. सात्विकता विलयाला जाते व रज आणि तम गुण माजू लागतात. दैवी संपत्ती कमी होऊन आसुरी वृत्ती वाढल्याने श्रद्धा भक्ती विकृत होते. अशी दुष्ट उपासना साधकांचाही घात करते. म्हणून वारंवार वेदांनी ब्रह्मज्ञानाची वाखाणणी केलेली आहे.
वाखाणणी केली आहे. ब्रह्मज्ञान मिळालं की देवता आपोआप वश होतात. या दृष्टीने एक कथा अतिशय बोधक आहे. शंकराचार्य अतिशय प्रज्ञावंत आणि अतिशय ईश अवतार होते, परंतु त्यांचा मत्सर करणाऱ्या एका कपिलाने भैरव पूजा केली. त्याच्या पूजेने प्रसन्न होऊन भैरव प्रकट झाले. तेव्हा कपालिकाने वर मागितला, तू त्या शंकराचार्यांना ठार कर. तेव्हा भैरव रागावून म्हणाले की अरे, शंकराचार्य पूर्ण ज्ञानी प्रत्यक्ष ब्रह्म आहेत, ते आमचे धनी आहेत आणि आम्ही त्यांचे नम्र दास आहोत. धन्याचा घात करायला सांगतोस तर भोग त्याची फळं, असं म्हणून संतप्त झालेल्या भैरवाने त्या कपालिकाचा वध केला. तेव्हा उपासनेच्या ठाई दृष्टी स्वच्छ असावी. शुद्ध उपासना करण्यासाठी ज्ञान हे अत्यंत आवश्यक आहे आणि सर्व ज्ञानांची परिणिती ब्रह्मज्ञान हीच आहे. म्हणून श्रुतींनी वारंवार ब्रह्मज्ञानाचा गौरव केलेला आहे. आता पुढे आदित्य रूप परमेश्वर सूर्य याची स्तुती केलेली आहे. आपला हा भाग दोन दोन श्लोक आपण अशासाठी बघतोय की चिंतन मनन सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. तुम्ही पाहताच की आपल्या उपासना किती साध्या, सोप्या आणि सरळ आहेत. आपण कुणाचं घात करायला, कुणाचं वैर करायला कुठलीही उपासना करत नाही. सर्वांचं भलं करण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेच्या उपासना आहे. तेव्हा सर्वांनी जास्तीत जास्त जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा माझ्या उपासनांना सहभागी व्हावं असं मी आपणा सर्वांना नम्र निवेदन करते, विनंती करते. श्रीराम समर्थ, श्रीराम.